नमस्कार मित्रांनो, मी Umesh Sanas. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक नेते भैय्याजी जोशी यांनी नुकतंच एक विधान केलं. मुंबईमध्ये राहायचं असेल, महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलंच पाहिजे असं नाही, असं भैय्याजी जोशी यांनी जाहीरपणानं सांगितलं. त्याच्यावर गदारोळ उठला. भैय्याजी जोशींनी जाहीर केलं की माझ्या बोलण्याचा अर्थ तसाच नव्हता, माझ्या बोलण्याचा पत्रकारांनी, लोकांनी विपर्यास केला, महाराष्ट्रात राहणाऱ्या माणसाला मराठी आलंच पाहिजे. मात्र भैय्याजी जोशी बोलले, जाहीर विधान केलं की मुंबईमध्ये राहायचं असेल तर मराठी आलंच पाहिजे असं नाही. त्यांची री ओढली ती राम कदम नावाच्या भाजपच्या आमदारांनी. त्यांनी लगेच सांगितलं, घाटकोपरमध्ये राहायचं असेल तर तिथं मराठी आलं पाहिजे असं नाही, तिथं गुजराती भाषिक समाज मोठा आहे, त्यामुळे ते गुजराती बोलू शकतात, मराठी भाषिक मराठी बोलू शकतात. म्हणजे गोलमाल सगळं आपल्या सर्व पक्षीय आणि सर्व भाषिक मतदारांना जे आहे ते खुश करण्यासाठी राम कदम बोलत राहिले. भैय्याजी जोशी यांनी केलेला हा प्रकार करण्याचं पहिलं कारण असं होतं की मस्साजोग प्रकरणातल्या संतोष देशमुखांच्या हत्याकांडातलं चार्जशीट जे आहे ते कोर्टात दाखल झालं. त्या चार्जशीटसोबत काही फोटोग्राफ्स होते, त्या चार्जशीटसोबत काही व्हिडिओज होते. ते फोटोग्राफ्स आणि व्हिडिओ जे आहेत ते सगळीकडे प्रसिद्ध झाले. प्रसिद्ध झालेल्या फोटोग्राफ्स आणि व्हिडिओमुळं विद्यमान सरकारविरुद्ध लोकांमध्ये प्रचंड असंतोष आणि राग जो आहे तो जागजागी प्रकट व्हायला लागला. समाज माध्यमांवर लोक व्यक्त होत असताना या सरकारला, धनंजय मुंड्यांना, वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला अतोनात जे आहे ते नावं ठेवत होते आणि टीका करीत होते. लोकांमधून काही उद्रेक होईल का काय अशा प्रकारची भीती वाटावी असा प्रकार घडला होता. सामान्य कुटुंबातल्या एका तरुणाची अशी निघृण हत्या झाल्यामुळं महाराष्ट्रातला सर्वसामान्य नागरिक जो आहे तो झालेल्या अन्यायानं पेटून उठला होता. या सगळ्यापासून लोकांचं लक्ष वेधावं, दुसरीकडे जावं याच्यासाठी भैय्याजी जोशी यांना हे विधान करायला लावलं का, हाही एक प्रश्न आहे. पण मूळ वाक्य आणि त्याचा विचार करणं गरजेचं आहे की मुंबईत राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे असं नाही, असं म्हणणं कितपत योग्य आहे. भारतामध्ये भाषावार प्रांतरचना करायचं ठरलं आणि त्याप्रमाणे प्रत्येक भाषेची वेगवेगळी राज्य तयार केली गेली. हिंदी भाषिकांची काही राज्य तयार झाली, कन्नड भाषिकांचं स्वतंत्र राज्य तयार झालं, तमिळ भाषिकांचं वेगळं राज्य तयार झालं, मल्याळम भाषिकांचं स्वतंत्र राज्य तयार झालं. त्याच पद्धतीनं मराठी भाषिकांचं स्वतंत्र राज्य तयार झालं. ते राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे. तुम्हाला महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये नागरिक म्हणून काम करायचं असेल आणि इथल्या सार्वजनिक जीवनात काही करायचं असेल तर तुम्हाला मराठी बोलता आलं पाहिजे, मराठी लिहिता आलं पाहिजे आणि मराठी वाचता आलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये काम करणारे सेंट्रल रेल्वेचे किंवा केंद्रीय नोकऱ्यांमध्ये भरती झालेले अनेक कर्मचारी आणि अधिकारी सार्वजनिक जीवनामध्ये वावरताना आपल्याला दिसतात. ते आवर्जून हिंदी बोलतात, ते मराठी शिकण्याचा प्रयत्न करीत नाहीत. त्यांना मराठी येत असलं तरी ते मराठी बोलत नाहीत. कोणी मराठी बोलण्याचा आग्रह धरला तर हमको मराठी नहीं आती असं म्हणून ते पुढे जायचा प्रयत्न करतात. या सगळ्यांमागं जर बळ कुणाचं असेल तर ते भैयाजी जोशी यांच्यासारख्या लोकांचं आहे असं नाईलाजानं म्हणावं लागतं. माय मराठीवर प्रेम करणाऱ्या 12 कोटी मराठी जनतेचा अपमान आहे. महाराष्ट्रात राहायचं असेल आणि तुम्हाला मराठी आलं नाही तरी चालेल असं कोणी म्हणत असेल तर माय मराठी ही जगातल्या सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या 10 भाषांपैकी एक भाषा आहे. मराठी भाषेचं भविष्य हे उज्ज्वल आहे आणि मराठी भाषा ही अभिजात भाषा आहे हे आता पुराव्यांनी सिद्ध झालेलं आहे. असं असताना सुद्धा कोणाचा माय मराठीवरचा राग उफाळून येत असेल, माय मराठीबद्दल द्वेष व्यक्त करण्याकरता कुणाला असं बोलावंसं वाटत असेल तर त्या व्यक्तीला सांगितलं पाहिजे की बाबा रे, तू मराठी भाषेबद्दलचं असं एखादं विधान करून तू मराठी भाषेचा अवमान करीत नाहीस तर माय मराठी बोलणाऱ्या 12 कोटी मराठी भाषिकांचा अपमान करतोयस, तो करण्याचा तुला अधिकार नाही. महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला, मग तो महाराष्ट्राच्या बाहेरनं आलेला असू देत नाहीतर आणखी कुठून आलेला असू देत, त्याला मराठी बोलता आलंच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला केंद्र सत्तेच्या आणि राज्य सत्तेच्या नोकऱ्या करावायच्या असतील तर तुम्हाला मराठीत बोलता आलंच पाहिजे. मी बोलेन मराठी, मी वाचेन मराठी, लिहीन मराठी आणि माझ्या राज्याचा राज्यकारभारही मराठीत करेन अशा प्रकारचं धोरण महाराष्ट्र राज्यानं कागदोपत्री स्वीकारलेलं आहे. त्याची अंमलबजावणी जी आहे ते प्रत्यक्षामध्ये होताना दिसली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये बिहार आणि उत्तर प्रदेशातनं आलेले अनेक परप्रांतीय जे आहेत ते बांधकाम व्यवसायामध्ये आणि इतर व्यवसायामध्ये काम करताना दिसत असतात. या परप्रांतीयांशी बोलणारा मराठी माणूस आपल्याला हिंदी फार चांगलं येतं अशा थाटात त्याच्याशी ओळख झाली की हिंदीत बोलायला सुरुवात करतो. महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर आपल्याला इथली भाषा शिकली नाही तरी चालेल, मराठी माणसं आपल्या भाषेत आपल्याशी बोलू शकतात आणि बोलायचा प्रयत्न करतात. हे परप्रांतीयांच्या जर लक्षात येत असेल तर ते मराठी भाषा शिकण्याचा, मराठी बोलण्याचा, मराठी लिहिण्याचा, मराठी वाचण्याचा कदापि प्रयत्न करणार नाहीत. ते मराठी भाषिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. मराठी बोलणं हे असंस्कृतपणाचं लक्षण आहे, कमीपणाचं लक्षण आहे अशी समजणारी मराठी माणसांची एक पिढी जी आहे ती गेल्या काही वर्षात आपल्याला सातत्यानं जाणवते आहे. एक पिढी का अशा काही पिढ्या ज्या आहेत ते माझ्या नजरेसमोरून जात आहेत. सार्वजनिक जीवनामध्ये मराठीचा वापर केला तर आपल्यामध्ये काहीतरी कमीपणा आहे आणि कमतरता आहे असं समजलं जाईल असं मानणारी मंडळी जी आहेत ते महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली आहेत. या सगळ्यांचं प्रतिनिधित्व जे आहे ते भैयाजी जोशी यांनी महाराष्ट्रात मराठी आली नाही तरी चालेल असं म्हणताना केलेली आहे हे नक्की.
आणखी एक दांभिक लोकांचा वर्ग आहे, जे शिक्षक आहेत, महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहेत, सरकारी नोकऱ्यांमध्ये आहेत, ज्यांना स्वतःचं सार्वजनिक जीवन आणि नोकऱ्यांमध्ये मराठी बोलावं लागतं, वाचावं लागतं, लिहावं लागतं. ही मंडळी आवर्जून आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये घालतात आणि मराठी भाषा ही कशी महत्त्वाची आहे हे सार्वजनिक जीवनामध्ये बोलत राहतात. इंग्रजी भाषा ही ज्ञानभाषा आहे. इंग्रजी भाषा ही जगाशी संपर्क साधणारी खिडकी आहे आणि तिचा वापर मराठी भाषिकांनी केलाच पाहिजे. आम्हाला चांगलं इंग्रजी आलं पाहिजे, आम्हाला चांगलं हिंदी आलं पाहिजे, आम्हाला चांगलं संस्कृत आलं पाहिजे. ही भावना जी आहे ती एक मराठी भाषिक म्हणून माझ्यासारख्या सामान्य अभ्यासकाची आहे. परंतु त्या सर्वांबरोबर आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये मराठीचाच वापर केला पाहिजे. आमच्या न्यायालयांमध्ये ट्रायल कोर्टापासनं ते उच्च न्यायालयापर्यंत प्रत्येक ठिकाणी मराठी भाषेचा वापर केला गेला पाहिजे. आमचे न्यायनिवाडे जे आहेत ते मराठीतून तयार झाले पाहिजेत. आमचा इंजिनियर, आमचा डॉक्टर हा मराठीत शिक्षण घेऊन मराठीतून परीक्षा उत्तीर्ण करून जो आहे देऊन जो आहे तो सार्वजनिक जीवनामध्ये काम करायला उभा राहायला पाहिजे. लोकभाषा आणि ज्ञानभाषा एक व्हावी यासाठी राज्यकर्त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मराठी भाषा ही लोकभाषा आहे. मराठी भाषा ज्ञानभाषा केली आणि मराठी भाषा ही राजभाषा केली तर मराठी भाषेचं भविष्य अधिक उज्ज्वल होईल हे नक्की. मराठी भाषेचा वापर ज्ञानभाषा म्हणून करायला आम्ही सुरुवात केली आणि मराठी भाषेचा वापर राजभाषा म्हणून आमच्या सगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये करायला सुरुवात केली, आमच्या सर्व शासकीय कार्यालयांमध्ये पूर्णपणानं करायला सुरुवात केली तर भैयाजी जोशींसारखी माणसं जी आहेत ती महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात आम्हाला पुन्हा दिसणार नाही. महाराष्ट्र हा समृद्ध प्रांत आहे. इथलं इन्फ्रास्ट्रक्चर हे फार मोठं आहे. महाराष्ट्रावर निसर्गानं विशेष कृपा केलेली आहे आणि महाराष्ट्रातलं सहिष्णू वातावरण जे आहे ते इथल्या उद्योजकांना आणि उद्योगांना जे आहे ते एका फार मोठ्या उंचीवर घेऊन गेलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रात राहणं, महाराष्ट्रात स्थायिक होणं आणि महाराष्ट्राचा नागरिक म्हणून जगणं ही भारतामधल्या अनेक परराज्यातल्या नागरिकांचं स्वप्न बनून राहिलेलं आहे. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास आणि सगळ्यांचं स्वीकारून सगळ्यांबरोबर चार पावलं पुढं चालण्याची मराठी माणसांची उर्मी आणि मराठी माणसांचा स्वभाव यामुळं महाराष्ट्रामध्ये राहायला आलेले अनेक परप्रांतीय जे आहेत ते इथल्या मातीत मिसळून गेलेले आहेत, इथल्या माणसांमध्ये मिसळून गेलेले आहेत आणि इथल्या सार्वजनिक जीवनाचा भागही झालेले आहेत. परंतु हे सगळं होत असताना महाराष्ट्रीयन माणसांनी आणि त्या महाराष्ट्रामध्ये येऊ पाहणाऱ्यांनी माय मराठीचा वापर केलाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे, मराठीत बोललंच पाहिजे. आणि हे बोलण्याची सुरुवात आपण आपल्या कुटुंबापासून, आपल्या घरापासून, आपल्या माणसांपासून करायची. तुम्हाला या देशामध्ये जर धर्म जाणून घ्यायचा असेल तर संस्कृत आलं पाहिजे. तुम्हाला प्रेम करायचं असेल तर तुम्हाला उर्दू आलं पाहिजे. तुम्हाला या देशाचं अर्थशास्त्र जाणून घ्यायचं असेल तर इंग्रजी आलं पाहिजे. तुम्हाला एक गोष्ट करायची असेल तर केवळ मराठी आणि मराठीच आली पाहिजे. ती गोष्ट म्हणजे रणांगणावर शौर्य आणि पराक्रम गाजवायचा असेल तर तुम्हाला मराठी आली पाहिजे, कारण मराठी ही भाषा ही शूर आणि पराक्रमी लोकांची भाषा आहे. या भाषेत जय भवानी जय शिवाजी सारख्या घोषणा आहेत की ज्या घोषणा जगातल्या अन्य कोणत्या भाषांमध्ये नाहीत. मराठी ही भाषा ही अनेक बाबतीत इंग्रजीपेक्षा समृद्ध भाषा आहे, हेही समजावून घेतलं पाहिजे. इंग्रजी साहित्य वाचलं तर इंग्रजी कादंबऱ्यांमध्ये वाक्य असतं. अगदी सॉमरसेट मॉमच्या कादंबऱ्यांपासून सिडनी शेल्डनच्या कादंबऱ्या वाचा. I fall in love, मी प्रेमात पडलो, असं त्याचं सरळ सोपं जे आहे ते मराठी भाषांतर, मी प्रेमात पडतो. इंग्रजी माणसं प्रेमात पडतात, पडली की कलंडतात, लवणतात, गडगडतात आणि कुठं जातात ते सांगता येत नाही. मराठीमध्ये संतांचं साहित्य वाचा, शाहीर परंपरेतल्या शाहिरांचं साहित्य वाचा. माझी ईश्वरावर प्रीत जडली असं संतांनी त्यांच्या साहित्यामध्ये, संतांनी त्यांच्या अभंगात म्हटलेलं आहे. माझी माझ्या प्रेयसीवर प्रीत जडली, जीव तुझ्यावरी जडला, अशा प्रकारची शाहिरांची कवन आहेत. म्हणजे मराठीमध्ये प्रेम जडतं आणि इंग्रजीमध्ये प्रेम पडतं, हा इंग्रजी भाषेचा आणि मराठी भाषेतला फरक नाही आहे, तर तो दोन संस्कृतींमधला फरक आहे. आंटी हा एकमेव शब्द इंग्रजीमध्ये आहे. मराठीमध्ये तो शब्द जो आहे तो वडिलांच्या बहिणीला आत्या म्हणून वेगळा वापरला जातो, काकाच्या पत्नीला काकी म्हणून वेगळा वापरला जातो आणि मामाच्या पत्नीला मामी म्हणून वेगळा वापरला जातो. याचा अर्थ मराठीचं शब्द सामर्थ्य आणि शब्दसंग्रह हा इंग्रजीपेक्षा अधिक आहे. एकेका भाषेची तुलना मराठी भाषेची करून मराठी भाषा ही इतर भाषांपेक्षा अधिक समृद्ध आहे, अधिक देखणी आहे, अधिक सामर्थ्यशाली आहे हे सांगता येईल, पण हे सांगण्याचीही आवश्यकता नाही. मराठी भाषेचं सामर्थ्य आणि मराठी भाषेची क्षमता ही मराठी भाषेच्या 2-2.5 हजार वर्षाच्या इतिहासात आम्ही वारंवार सिद्ध केलेली आहे. शेवटी भाषा तीच मोठी असते ज्या भाषेचे सुपुत्र मोठे होतात. गेल्या 100 वर्षामध्ये मराठी भाषेचे मोठे झालेले सुपुत्र जर आपण पाहिले तर मराठी भाषेच्या सामर्थ्याची जाणीव आपल्याला नक्की होईल. महाराष्ट्र हा पहिल्यांदा मराठी भाषिकांचा आहे. महाराष्ट्रावर पहिला अधिकार, मुंबईसह महाराष्ट्रावर पहिला अधिकार जो आहे तो मराठी माणसांचा आहे. तुम्हाला महाराष्ट्रात यायचं असेल, राहायचं असेल तर आमची ना नाही आहे, परंतु तुम्हाला मराठी बोलावं लागेल, मराठी वाचावं लागेल, मराठी लिहावं लागेल, मराठी पण स्वीकारावं लागेल आणि मराठी पण स्वीकारून मराठी भाषेच्या संवर्धनासाठी किमान मराठी भाषेमध्ये बोलणं आणि लिहिणं करत तुम्हाला पुढं जावं लागेल. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, असं केवळ मराठी राजभाषा गौरव दिनाच्या दिवशी म्हणून उपयोग नाही आहे. तर मराठी माणसांनीही कोणी परप्रांतीय दिसला किंवा इतर कोणी माणूस दिसला तर त्याच्याशी त्याच्या भाषेत न बोलता आपल्या मातृभाषेचा आग्रह धरत आपली मातृभाषा ही सर्वश्रेष्ठ आहे हे सांगत संवाद साधण्याचं स्वतःचं कसब वाढवलं पाहिजे आणि माय मराठीच्या संवर्धनासाठी सातत्यानं प्रयत्न केले पाहिजेत. असा सजग मराठी नागरिक, माय मराठीवर प्रेम करणारा भावी पिढीतला तरुण जो आहे तो गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये आणि गल्ली गल्लीमध्ये दिसला तर कोणी चिरकुट भैयाजी जोशी पुन्हा महाराष्ट्रात मराठी येण्याची आवश्यकता नाही असं म्हणणार नाही, हे नक्की. जय भवानी, जय शिवाजी.